कट केलेला आहे कुणी भारतीय जनता पक्षाने कट केलेला आहे बावनकुळे साहेबांच्या ते गाडीमध्ये तो आ, अन्ना काटे बसतो किंवा त्यांचा सचिव आहे मग बी जे पीन हे सांगितलं असेल त्यांनी त्यामुळेच हल्ला जीव घेणं हल्ला केला हा जो प्रकार आहे दादांना मी पोलीस खात्यामध्ये मी भानुप्रताप बर्गे आम्ही सगळे चांगले ओळखतो अतिशय चांगला असं व्यक्तिमत्व आहे त्यांच्या दृष्टिकोनातनं त्यांनी अनेक युवकांना उद्योगाकडं नोकऱ्यांकडं परदेशामध्ये सुद्धा ही केलेला आहे जो प्रकार घडला कारण दीपक अण्णा काटे यांच्या हा तो आमचा पुत्र आहे आणि त्या दृष्टिकोनातनं दीपक सबके असतील दीपक अण्णा काटे असतील ज्वालासिंग असेल असे ज्वा काय म्हणतात गँगवार मुक्त पुणे भयमुक्त पुणे भयमुक्त महाराष्ट्र या संकल्पनेमधून आम्ही अनेक थोडे वाट चुकलेले समाजामुळे काही सांगितलं समाज कधी कधी अन्याय करतो कधी कधी गावातले लोक अन्याय करतात पुढारी अन्याय करतात पोलीस अन्याय करतात काही पोलीस अधिकारी आणि त्यामुळं या ठिकाणी जर त्यांनी गुन्हा केला नसला तरी आरोपी केला जातो मग मी काही करत नसताना जर होत आहे असं मग तो गुन्हेगारी प्रवृत्ती करून म्हणून आम्ही गँगवार मुक्त पुणे भयमुक्त पुणे भयमुक्त महाराष्ट्र संकल्पनेमधनं या ठिकाणी आपल्या समोर या ठिकाणी अनेक युवकांना परिवर्तन करून या ठिकाणी आणलेला आहे आपण हे दाखवतो मी तुम्हाला टाकलेलं आहे ज्वालासिंग आहे हा ज्वालासिंग समाजाची ही टोळी चार राज्यामध्ये दहशत करत होती म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक आंध्र आणि गुजरात या ठिकाणी साडेतीनशेच्या वर त्याचे दरोडे टाकलेले होते आणि त्या ठिकाणी त्या दरोड्यामध्ये हनमार होते आपल्याला माहिती आहे आणि त्यामध्ये पन्नासच्या वर लोकांना जीव द्या म्हणजे त्यांचा गेला आणि मूर्ती चोरी बाकीची चोरी ह्या पद्धतीनं त्याला सामाजिक जीवन जगण्यासाठी यांनी आय पी एस खोपडे साहेब आमचे पोलीस अधिकारी आम्ही या ठिकाणी त्याला परावृत्त करून या गुन्ह्यापासून परावृत्त केलं आणि तो आज चांगलं जीवन जगतोय ज्या केसेस झालेल्या आहेत तो केसेस फेस करतोय परंतु नदी किनारी मी सांगितलं ऑफिसियल त्या ह्याच्यामध्ये आहे आम्ही थोडं दुर्लक्ष केलं आणि पूर्ण पुणे जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या नदी किनारी आणि काही जण उपजीविकेचं साधन नाही त्यांनी कुठंतरी आपला काय म्हणतात हातभट्टीची दारो काढ अमुक कर तमुक कर आणि आपली जीव का म्हणजे बलात्कार होण्यापेक्षा दरोडे हे कायद्यानं मान्य नाही सुद्धा ते मान्य नाही परंतु त्या ठिकाणी दरोडे झबरी चोऱ्या आणि मर्डर्स या ठिकाणी थांबले त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे आपण पाहिलंय आमचे दीपकांना दीपक सपके हे छोटा राजांचा शार्प शूटर या ठिकाणी मोठ्या मोठ्याची काय आता ते बोलू नये त्या गुन्हेगार क्षेत्रामुळे या ठिकाणी तो त्याला सुद्धा मीडिया समोर नेलेला आहे हे तोंडी बोलत नाही तुमचा मीडिया पूर्वीचे सगळे आमचे लाईव्ह आणि हे तुम्ही पहा पुण्याच्या मीडिया पत्रकार भुवनला घेऊन जाऊन या ठिकाणी शस्त्र खाली ठेवली आम्ही गुन्हेगारी सोडली या पद्धतीनं त्यांनी सांगितल्यानंतर आता आदिवासींचे आंदोलना नाशिक मधील भूमिहीन केलेल्या या ठिकाणी आंदोलन अनेक युवकांना काम देण्याची आंदोलनं या ठिकाणी इलेक्शन असतील तो शिवसेनेमध्ये काम करतो गुन्हेगारी आठ मला अभिमानानं सांगावं वाटतं आठ वर्ष झाली दीपक सक्केवर एक गुन्हा दाखल नाहीये म्हणजे काही दरोडे मर्डर काय दरोडे नव्हते पण मर्डर मारामार्या हाण्या कुणाचा अटेम्प्ट टू मर्डर हे थांबले कुणामुळे थांबले पोलिसांमुळे उनीशान पोलिसांनी त्या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न केला आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केल्यानंतर टीका होता टीका होणार कारण तुम्ही ते असं केलं अरे त्यांना गुन्हेगारी क्षेत्र सोडून जर सामाजिक प्रवाहात माणूस येत असेल तर त्याला त्या प्रवाहामध्ये घेतला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे आणि त्या, त्या, त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्याचे हे नागा नागा साधू साधू काय महाकाल सेनेचा तो आत्ता महाराष्ट्राचा अध्यक्ष झालेला आहे दीपक सतके आणि त्या दृष्टिकोनातनं आत्ता अनेक कामं आणि आंदोलनं त्याची या ठिकाणी चालू आहेत याचा मला सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटतो कारण एखादा वाट, का वाट चुकलेली असताना त्याला कायमस्वरूपी तुम्ही त्याला निग्लेट समाज करणार का ज्या ठिकाणी पोलीस करणार का पुढारी करणार का त्या दृष्टिकोनातून मला या ठिकाणी बोलायचं आता मूळ मुद्द्यावरती मी येतोय ज्या ठिकाणी दीपक अण्णा काटे यांच्याबद्दल ज्या वेळेला प्रवीण दादा आदरणीय व्यक्तिमत्व आमच्यासाठी सुद्धा आहे त्या ठिकाणी हल्ला झाला काय असेल ते शाही केली त्याला काय नाही नाही ते ते हे केलं गेला फडणवीसनी त्याला पाठव मी कुणाची बाजू घेण्यासाठी आलो नाही प्रवक्ता मी त्यांचा नाही पण सांगतो एक पोलीस अधिकारी माझी म्हणून सांगतो तुम्ही त्याला दिशाहीन दिशा, दिशा बदलायचा का प्रयत्न करता जे शाही फसायचं असेल डांबर काय ते वंगन टाकलं असेल काय असेल ते आहे ते आहे त्याप्रमाणे कलम लागतील त्याप्रमाणे व्हिडिओ काढले गेलेत त्यात बदल करता येत नाही तुम्ही तीनशे सात लावा म्हणणार त्या ठिकाणी मोका लावा म्हणणार त्याला जे केलं गेलं भाव भाव हा मुलगा सुद्धा ज्या गावाकडे आपल्याला माहिती आहे भावकीची भांडणं असतात भावाभावामध्ये बांधावून बांध काय म्हणतात शेती तील पण बांधासाठी बांधतील अशी परिस्थिती आहे मग त्याच्या भावाभावामध्ये जे भांडणं झाली त्याच्या वडिला हा तालमीत लागले त्याच्या वडिला मारहाण झाली त्या अमक्याने भावाने केली वगैरे रानामध्ये तोच गेला काय झालं दा ते झालं त्यामध्ये अनावधानानं काय दावधान काय असेल ते मर्डर त्या ते ठिकाणी त्याच्या हातून झाला इतर मर्डर वेगळे हे भाऊ कितला बांधाच्या भांडातनं चुलत भावाचा मर्डर झालेला त्याला सहा सात वर्ष त्यामध्ये तो जेलमध्ये राहिला त्यानंतर केस चालू केस सुटलेली आहे त्यामुळे तुम्ही त्याला काय म्हणतात त्याला आरोपी मग कोर्टानं सोडल्या निर्दोष सोडल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये आरोपी म्हणण्याचा अधिकार नाही त्याचप्रमाणे पुढे आता बरंच सांगितलं गेलंय त्या एअरपोर्टवरती जाताना हैदराबाद हैदराबाद कोण बोलतं भक्के हैदराबादला या ठिकाणी चालला असताना एअरपोर्टवरती त्याच्या बॅग मध्ये अठ्ठावीस काढतो सर आणि दोन मॅगझिन मिळाले तुम्ही सांगा एवढा शार्प काय म्हणतात त्याला तुम्ही त्या काय आज शिवधर्मा फाउंडेशनच्या माध्यमात छत्रपतीचा अवमान न सहन करणारा आणि एअरपोर्ट न त्याला माहित नाही का बॅग चेक होणार आहे त्यांनी सुद्धा आरोप केलेले आहेत कारण त्याला माहिती आहे ना मी चाललो प्लेन न माझी बॅग चेक होती मला माहित नाही त्यामुळे हा फार्स कुणीतरी केलेला आहे त्याला फसवणं गेलेला आहे असा त्याचा आरोप सुद्धा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं कोर्टाला कोर्टामध्ये रिपोर्ट त्यावेळेला पोलिसनी देताना पोलीस जे कडे सुटले असतील तर त्याला गुन्हेगार कसा म्हणणार त्यामुळे जे रिपोर्ट दिले ते दाखवले गेले कोर्टाने असं का म्हणलं कोर्टाला रिपोर्ट पोलिसांनी का दिले पोलिसाकडे कोणी कोणाचा पाहुणा नाही ना रावळा नाही पोलीस बापाला सोडत नाही ही बाब आहे कायद्यामध्ये कुणी आला की चक्रात जावंच लागतंय काही काही अपवाद असू शकतील पण तसं ते नाही आणि त्या दृष्टीकोनातनं दीपकांना त्या गुन्ह्यात सुद्धा ती न्यायप्रविष्ट आहे तर छत्रपती उदयन महाराज यांच्याबद्दल तो उद्योजक जिंदाल इंदापूरचा त्यांनी अपशब्द वापरले होते त्याला सुद्धा औद्योगिक वसाहतीमध्ये धरून लाईव्ह मध्ये लाईव्ह मधन इंदापूर पोलिटेशियनला दीपकांना आणलं हे तुम्ही सगळ्यांनी बघितलंय आणि त्यांना आणल्यानंतर त्या ठिकाणी झालं काय व्हायचे ते माफी माग अमुक पुन्हा जिंदालला या ठिकाणी दरोड्याचा गुन्हा दीपकांनावर दाखल केला चेन काढले पैसे काढले पण लाईव्ह असते लाईव्ह मध्ये दरोडे असतात का यामध्ये या ठिकाणी या आमचा गोडशे म्हणून माझ्याकडे पी एस आय होते आता एसी पी वाढवडे आहेत त्यांचे ते होते इन्चार्ज आम्ही आंदोलन केलं मोर्चे काढायचा इशारा दिला त्यानंतर तपासामध्ये निष्पन्न झालाय की ते हे झालेलं नाही त्याला धरून आणलं वगैरे हे ठीक आहे पण सोनं गेलं नाही ना पैसे गेले नाही गुन्हा फाईल झाला मग ह्या ह्या दृष्टिकोनातनं तुम्ही त्याला गुन्हेगार आणि दुसरी बाब काय झालंय आजकाल भांडण तंटा मारामाऱ्या किंवा मर्डर झाल्या संगीतात आहे या ठिकाणी काय होत आहे मराठ्यांनी काय मराठ्यावर हल्ला वाण्यावर हल्ला ब्राह्मणावर हल्ला धनगर समाजावर काय चाललंय हे गुन्हेगारी गुन्हेगार आहे त्यामध्ये तुम्ही मग हे ते जे जावे दाखवलं गेलं की काही काय मोठे नेते म्हणले प्रवीण दादा मराठा समाजाचे नेते, नेते मराठ्यावरती काय हल्ला झाला असं कसं काय मग कुणी हल्ला केला दीपकांना कोण आहे कोण आहे दीपकांना तोही छत्रपतीचा मावळा आहे तोही मराठा आहे मग ते काय सांगितलं गेलं नाही मराठ्यांनी मराठीवर हल्ला केला का म्हणलं नाही हे म्हणणं चूक आहे हल्ला कुणी कुणावर केला हा विषय येत नाही आंदोलनाचा प्रकार माझ्या माहितीप्रमाणे हा आंदोलनाचा प्रकार होता छत्तीस जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडचं नाव त्यांनी आता तुम्ही सांगा हे संभाजी बिडीवरती संभाजी बिडी साबळे वागिरीच्या ह्याच्यावरती संभाजी बिडी म्हणून केवढा मोठा छत्रपतीचा अपमान होत होता त्यावेळेला पुरंदरच्या पायथ्याशी सहा दिवस त्यांनी उपोषण केलं आंदोलनं केली आणि त्यामध्ये आम्ही सुद्धा त्यानंतर आम्ही गेलो होतो यानंतर साबळे वाघिरीने ते ऐकलं हे चाललं का तुम्हाला छत्रपतीचं हे छत्रपतींचा अवमान तुम्ही सहन कसा केला त्यांनी आवाज उठवला दीपकांना काठेनी आणि त्यानंतर साबळे वाघेरे या मालकानी आम्ही सुद्धा मध्ये गेलो आमचा भानुप्रताप बरगे आम्ही सगळे या ठिकाणी चांगलं काम करत असताना आम्ही पाठीशी राहणार त्यामुळं या ठिकाणी त्या यांनी साबळे वगैरे बिळ्यांनी या ठिकाणी आंदोलनाची हे घेऊन दखल घेऊन ते नाव बदलला आता साबळे बिडी म्हणून त्यांनी बिडी काढलेले छत्रपती राजांचा अवमान थांबला आणि मग हे काम करत असताना पुन्हा महापुरुषाची बोधचिन्ह आणि ह्याच्यावरती बिअर छॉपी वगैरे ह्याच्यावर कुठल्याही महापुरुषाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही तर कोणी सगळ्या महापुरुषाची कुणाची नावं त्यावरती घेऊ नये यासाठी त्यांनी आंदोलन केलं उपोषण त्या ठिकाणी केला आणि त्यानंतर तुमच्या ज्या हे उदयन छत्रपती उदयन महाराजांकडे तो गेला असतानाचा हा फोटो आहे हे संभाजी महाराजांच्या संदर्भातलं संभाजी हे संघटन आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्यांनी जे आंदोलन केलं परवाचं तेरा जुलैचा प्रकार होण्याआधी अठ्ठावीस जूनला मी स्वतः सुद्धा त्या आंदोलनामध्ये होतो हा मी आणि अण्णा त्या ठिकाणी होतो अण्णा माझं भाषण आणि अण्णा दोघांचंच भाषण झालं आम्ही त्या ठिकाणी अण्णाने इशारा दिलेला आहे प्रत्येक वेळेला की तुम्ही त्यामध्ये काय ते हे नाव बदला ते नाव संदर्भामध्ये त्यांनी अजून ते त्यांचं असं म्हणणं आहे दादा आहेत आमचे ते सुद्धा त्यांचं म्हणणं आहे की कुणीतरी ते रजिस्ट्रेशन आधी केलेलं आहे छत्रपती संभाजी ब्रिगेड मग तसा अडचण येत असेल आम्हाला मी सुद्धा दोन तीन वेळा लाईव्हमध्ये सांगितलं एक माजी पोलीस अधिकाऱ्यांचं अधिकारी आहेत आम्ही आता समाजावर बोलायचं तुम्ही मराठा आहात ते मराठा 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 समाज आहे आणि त्यामध्ये भांडण कशा करता करता कुठेतरी मार्ग काढा छत्रपती संभाजी ब्रिगेड मन रजिस्ट्रेशन असेल तर धर्मवीर छत्रपती संभाजी ब्रिगेड करा काहीतरी मार्ग काढा किंवा ते होत नाही पण सांगा एक ठिकाणी बसा मिटिंग घ्या आणि सांगून द्या की ते होत नाही मग त्या दृष्टिकोनातनं आम्ही सुद्धा त्यावेळेला प्रयत्न केले त्या मोर्चाला ह्याला त्याला कोणताही त्यामध्ये जे गाजावाजा करून सांगण्यात आला के काय म्हणतात कलबुर्गे पानसरे दाभळकर एवढं मोठं बोलण्यात आलं त्या ठिकाणी इतका राग येत होता मला माझी पोलीस अधिकारी यांना त्यानं काय कशाच कुठं लावलंय कशाचं शेपूट कुठे नेऊन लावा लागला तुम्ही कारण आज समाज बांधव संभाजी ब्रिगेडनं एवढं काही चुकीचे काम असतील काही चांगली काम असतील पण सामाजिक संघटना एवढी मोठी आहे आणि त्या ठिकाणी हात कोणतरी घालतोय कोणाची माहिती नव्हती तिथं हात घालायची बरोबर आहे का संभाजी ब्रिगेडचा नाद कोण करू शकत नाही अशी जर एवढी ताकद संभाजी ब्रिगेडची सुद्धा आहे मग असं असताना हे जर घडतंय तर या ठिकाणी त्याला दुसरा किनार लावायची कुठंतरी ते भाजपनंच हे केलंय फडणवीसनंच पाठवला बावनकुळेनीच पाठवला त्यांनी गोरक्षेचं ते आपले महाराज काय इंदोरी येतात ते ते, ते, ते महाराज कालीचरण काली महाराजाला आणून गोरक्षेचं कितीतरी सामाजिक काम त्यांनी तो धार्मिक आहे हिंदुत्ववादी आहे आणि छत्रपतीचा मावळा आहे आणि त्यामुळं तो या ठिकाणी त्यामध्ये काम आता सुद्धा पायात चप्पल घालत नाही जोपर्यंत नाव बदलणार नाही म्हणजे तो काय म्हणतात त्याला तो धर्मग्रायला समजा परंतु तो चांगली कामं त्या ठिकाणी करतोय त्याला के म ही केलं पाहिजे आणि फक्त, जाती फक्त जाती ते जातीपातीवर राजकारण काय झाले पुढारी सध्या फक्त जातीवर काय बी नाही लागले कुठलीही दंगल कुठलं काय झालं की ते लागले जातीवरती बोलायला मला वाटतं महाराष्ट्र आणि देशाचे तुकडे करायला यामध्ये कायदे केले गेले पाहिजे समाजाचे तुमच्या रिझर्वेशन अमुक तमुक ह्या मागणीसाठी मोर्चे आंदोलन एकदम काय असेल ते करायला हरकत नाही पण कुणाचं काय झालं कुणाचं भांडण झालं कुणाचं माग मर्डर झालं की ते सुरुवात होते आणि कुठेही ते ओबीसी समाजावरती असं झालं मराठा समाजावर असं झालं लिंगात मान्यावर असं झालं हे म्हणणं अत्यंत चुकीचं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं मला एक तुम्हाला अजून सांगायचंय त्यावेळेला म्हणत <coughs> हे हा तर हातर पार प्लॅन बिन इतकं काय बोलत होतं ही ते म्हणजे वगैरे म्हणजे हे जे प्रश्न निर्माण केले गेले के हे मीडियाच्या आणि प्रत्येकाने आपापल्या त्या ठिकाणी बोललं प्रत्येक पुणारी आपापल्या परीनं बोलला आणि त्या ठिकाणी हा प्रकार वाढत गेला त्याचप्रमाणे या ठिकाणी मी जो ज्वालासिंगांनी ह्याचं सांगितलं आता तुम्हाला बघू लो जन्मेज भोसले साहेब यांच्या संदर्भामध्ये म्हणजे अमोल काहीतरी तिथं कानात बोलला हे मी त्याच वेळेला लगे विचारलं होतं तर दीपक अण्णाचं आवाज नाही याला इथं तुम्ही माझ्या कार्यक्रमाला ते आले असताना तुम्ही चुकीचं केलं हे अमोल राजे भोसले ह्याच्या कानात बोलले मग ते कानात बोलल्यामुळं आपण पाहिलं मराठा समाजात जी मिटिंग होती त्यामध्ये अक्कलकोटमध्ये मध्ये यांनी काहीतरी विचारलं तो जो गोंधळ माझ्या मराठा बांधवांमध्ये झाला ते चुकीच्या म्हणतो ना चुकीच्या कल्पनेतनं चुकीच्या मेसेजमुळं तो ही झाला तर त्या दृष्टीकोनातनं कधीही आपल्याला संशय काय असेल तर तो ही केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी जन्मेजय राजेंचा त्या ठिकाणी सत्कार होता त्या सत्कार कार्यक्रमाला रेकी आता काय उठवलं त्यांनी तीन दिवस रिकी केली म्हणे रेकी काय करायचं कारण आहे त्या ठिकाणी काळं फसायचंय किंवा काय त्यांना तीन तीन दिवस रिकी केली वगैरे त्याचे कार्यकर्ते तिथे आहेत सोलापूरला आहेत अक्कलकोटला आहेत त्या ठिकाणी इथं कार्यक्रम आहे आणि इथं प्रवीण दादा गायकवाड साहेब येणार आहेत एवढी माहिती मिळली त्यानंतर हा कार्यक्रम झालेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी म्हणजे खुनाचा प्रयत्न आमक हे विषय नाही आहे साधा सरळ आंदोलनातला भाग आहे त्यांनी तो अतिरेक केला विथ फॅमिली दादा तिथे आले होते हा प्रकार घडणं निंदनीय आहे मी सुद्धा म्हणतो पण तसं जर आम्हाला काय माहिती असतं तर आम्ही ते करू दिला नसता पण हे ठिकाणी घडलेलं ते घडलेलं आहे परंतु त्यातला उद्देश जीव घेण्याचा फडणवीसने सांगण्याचा भावनकुळे साहेबांनी पाठवण्याचा आर एस काहीतरी कॅम्प घेतले कलबुर्गी नामक्यासारखे हे मारायचे हे विचारवंत मारायचे मग विचार संपत नाहीत माणूस मरतो अरे काय कुठलं चाल कुठं चाललंय कुठले धागे कुठं काय म्हणतात कशात घालायला लागला तुम्ही याला काय अर्थ नाही हे पटणारच नाही कधी पण आम्हाला कुठल्याही समाजाने तसं केलं तरी आणि त्या त्यादृष्टीकोनातनं अन्नाची मागणी त्या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचं नाव बदलावं या दृष्टिकोनातनं आहे आणि त्या मागणीबद्दल मी अजूनसुद्धा दादांना विनंती करतो सगळ्याच कार्यकर्त्याला विनंती करतो ते करता येते मरा का नाही तुमच्या काय टेक्निकल बाबी आहेत तुमचं काय करावं लागेल तो पण मराठा आहे तुम्ही बी आम्ही मराठा मराठा म्हणजे नुसतं नुसतं मराठा म्हणून तुम्ही कमी करू नका संगीतात आहे आम्ही सुद्धा मराठेत आहोत महाराष्ट्रात जन्मलेला मरणार पण हटणार नाही तो मराठा सगळे मराठा आहेत आम्ही छत्रपतींच्या काय म्हणतात पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये प्रत्येक त्यांच्या राज्यात जो होता तो सगळा मराठा आहे आणि त्यामुळं तुम्ही आम्हाला काय बाजूला सारू नका आम्ही सुद्धा तुमच्यातलेच आहोत आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी कुठलीही गोष्ट फक्त जातीवर घेऊन जाऊ नका आणि त्या दृष्टिकोनातनं या गोष्टीला मला वाटतं पूर्णविराम द्यावा पूर्णविराम या तऱ्हेने द्यावा त्यांना आणि पोलीस किंवा कुठेतरी पुण्यामध्ये ह्याच्यात बसा आणि त्यांना सांगा हे असं होत आहे हे असं होत नाही हे असं करता येत नाही आपण ते म्हणतो शिवाजी संभाजी किंवा असं आपण नाव ठेवतो घरोघरी ही नावं वेगळी आहेत माणसं छत्रपतीची बरोबरी करायचा आलो का आपण हा विषय त्यांच्या पायाची धोळ आपण नाही तो विषयच येत नाही त्यामुळे सगळेच आपण महाराष्ट्रात राहणार आहे छत्रपती आणि तुम्ही काय काय म्हणतात त्याला आमचे पालन हार आहे मग तो समाज छत्रपतींचे जे वंशज आणि बाकी मावळे आहेत ते त्या ह्या महाराष्ट्राचे करते धरते काय म्हणतात त्याला सगळा कारभार पाहणारे आम्ही तुमच्या घाली आम्ही आहे आणि मग हे असं असताना तुमचं हे बाकीचं जे चाललंय हे बरोबर नाही असं मला वाटतं आणि कुठलाही नेता लगेच काहीतरी उठतो कशावर मी काय बोलतो हे चुकीचं चाललेलं आहे एक माजी पोलीस अधिकारी या नात्यानं संघटनेच्या वतीनं मी सांगतो घडलेला प्रकार हा आंदोलनाचा भाग आहे कुठेही जीव मारण्याचा किंवा काही करण्याचा प्रयत्न नाही परंतु प्रवीणदादा विथ फॅमिली तिथं गेले आहेत याबद्दल क्षमा मी त्यांची अशा तऱ्हेनं मागतो की ते घडलेला प्रकार चुकीचा आहे आणि बाकीच्यांना सुद्धा भावनिक आहेत आम्ही सुद्धा श्री स्वामी समर्थाचे बघत हो। आहोत आणि प्रत्येकाला वाटतं की स्वामी समर्थाबद्दल त्यांच्या समाज ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी काही अपशब्द वापरले त्यामुळं काय म्हणतात तिथं अक्कलकोटलाची घटना घडली असा, असा हा म्हणजे असा असाही तो समज लोकांचा त्यामध्ये भावनेचा बाकीचा आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी त्यासुद्धा कार्यकर्त्यांनी मला वाटतं पुढं ही मागितलं चुकीचं माझं झालंय वगैरे हां त्याबद्दल तर त्या दृष्टिकोनातून हा प्रश्न असे वाढू देऊ नये राजकारण तापत जातं राजकारणी मंडळी केवळ इलेक्शन यायला लागले मन त्याला काड्या घालायच्या प्रयत्न राखेल होतायचं कॅबा लावायचा या पद्धतीचं काम चाललेलं असतं कुठंही बारशीर बी आहे तसंच सगळीकडे तसंच आहे तेच चाललेलं आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो कुणाला काय विचारायचं असेल तर विचार